नमस्कार मंडळी, शिवशानार्थ, मी nikhil anant lingayat, तुमचं माझ्या या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज खूप दिवस होऊन गेले, बरेच दिवसांनी आज ब्लॉग करतो. तर आज चाललोय मी साखरप्याला,
सासरवाडीला.
सासरवाडीला. तर आता आम्ही निघालोय, तर आपण जाऊया. तर तत्पूर्वी बरेच दिवस ब्लॉग केलेले नाही आहेत, तर खूप दिवसानंतर आज ब्लॉग करतोय. तर आता आपण निघालोय साखरपा आता करून निघ- मग कसं वाटतंय माहेरी जाते आहेस ते?
मस्त, म्हणजे मस्त.
अ?
आणि तुम्हाला कसं वाटतंय?
एकदम मस्त. बायको माहेरी जाते हे ऐकूनच एकदम मस्त वाटतंय.
एक आ- <laughs>
काय काय काय?
असा एकमेव नवरा बघितला असेल मी जो बायको माहेरी जाताना एवढा खुश असतो.
हा. हा. मला नाही वाटत मी एकमेवच असेल.
आहात.
तुम्हाला वाटतं का बघणाऱ्यांना ज्यांचे लग्न झाले ते? पण मला नाही वाटत की मी एकमेवच असेल.
आणि त्या एकमेव मध्ये आणि य- एक- त्या एकमेव मध्ये तुम्ही एक असे आहात की असे भरपूरच उतावळे होता की माहेरी जायचं म्हटलं तर.
वा, वाघाचा वाघ शेवटी कसा सुट हा होतो ना, काय सुटतो, सुठा होतो. त्यामुळे हा आनंद आनंद गडे जिकडे तिकडे चो इकडे. तर आता आम्ही आलोय पालीला. आम्ही पालीत जातोय गोरक्ष यांच्याकडे
गणपतीचे दर्शन घ्यायला.
दर्शन घ्यायला, गणपतीचं दर्शन घ्यायला जातो आहोत आम्ही. तिथे पोहोचून व्हिडिओ चालू करतो. इथे चहा पितायत आमचे शेठ, दुधाचे व्यापारी गोरक्ष लिंगायत.
हाय हाय हाय. एकट करा म्हटलं.
ओ वहिनी, ओ.
चालेल.
हा, झालं आता ऍक्शन ऍक्शन करायचं होतं. हा कट झालं काय?
हॅलो, काय म्हणता काकी, बऱ्यात ना?
चला चला.
कुठे? चला चला.
तर मंडळी, तर आम्ही आलो सिद्धेश लिंगायत यांच्या घरी.
पण आणला पिऊ बी.
श्रींचे
अरे लोक मेल्या
ही आहे आमची जिमी आणि यो आहे आमचा शिवा.
चांगला आहे. बरोबर.
सिद्धेश लिंगायत काय म्हणताय तुम्ही? कशा आहात?
धरा प्रसाद घ्या.
मजेत ना? नको घेतो घेतो.
अर्ध त्याला बरोबर.
तर आम्ही आलो साफ करतात अशी खिळ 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 खिळ. रूप तुझ दिसू लागल, जिथं तिथं रूप तुझ दिसू लागल, देवा तुझ्या नावात येड लागल, देवा तुझ्या नावात येड लागल, देवा तुझ्या नावात येड लागल. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
हाय हाय.
शेवट गोड करी स्वामी राया, स्वामी राया. शेवट गोड करी स्वामी राया, शेवट गोड करी स्वामी राया, शेवट गोड करी स्वामी राया, शेवट गोड करी. आ शेवट गोड करी स्वामी राया, शेवट गोड करी स्वामी राया, शेवट गोड करी स्वामी राया. आ शेवट गोड करी, आ शेवट गोड करी स्वामी राया, शेवट गोड करी स्वामी राया, शेवट गोड करी स्वामी राया, शेवट गोड करी. आ शेवट गोड करी स्वामी राया, शेवट गोड करी स्वामी राया, पायी शिर्डीला पायी शिर्डीला पायी शिर्डीला पायी शिर्डीला येतो साईनाथा, पायी शिर्डीला येतो साईनाथा, तुम्ही दर्शन द्यावे आता, तुम्ही दर्शन द्यावे आता, तुम्ही दर्शन द्यावे आता. पायी शिर्डीला येतो साईनाथा, पायी शिर्डीला पायी शिर्डीला पायी शिर्डीला येतो साईनाथा, पायी पायी शिर्डीला, पायी शिर्डीला येतो साईनाथा, तुम्ही दर्शन द्यावे आता, तुम्ही दर्शन द्यावे आता, तुम्ही दर्शन द्यावे आता. पायी शिर्डीला येतो साईनाथा, पायी शिर्डीला येतो साईनाथा, तुम्ही दर्शन द्यावे आता, तुम्ही दर्शन द्यावे आता, तुम्ही दर्शन द्यावे आता. समाधी मधुनी ज्ञानेश्वरांच्या, समाधी मधुनी ज्ञानेश्वरांच्या, अजुनी येती स्वर, ओ अजुनी येती स्वर, विश्वाची माझे घर, अवघे विश्वाची माझे घर, अवघे विश्वाची माझे घर. समाधी मधुनी ज्ञानेश्वरांच्या, समाधी मधुनी ज्ञानेश्वरांच्या, अजुनी येती स्वर, अजुनी येती स्वर, विश्वाची माझे घर, अवघे विश्वाची माझे घर, अवघे विश्वाची माझे घर. समाधी मधुनी ज्ञानेश्वरांच्या, समाधी मधुनी ज्ञानेश्वरांच्या, अजुनी येती स्वर, ओ अजुनी येती स्वर, विश्वाची माझे घर, अवघे विश्वाची माझे घर, अवघे विश्वाची माझे घर. समाधी मधुनी ज्ञानेश्वरांच्या, समाधी मधुनी ज्ञानेश्वरांच्या, अजुनी येती स्वर, ओ अजुनी येती स्वर, विश्वाची माझे घर, अवघे विश्वाची माझे घर, अवघे विश्वाची माझे घर. माऊली गुरु माऊली, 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 माऊली माऊली गुरु माऊली, अवघे
माऊली अमुचे ज्ञानेश्वर माऊली, अमुचे ज्ञानेश्वर माऊली. माऊली गुरु माऊली, माऊली गुरु माऊली, अमुचे ज्ञानेश्वर माऊली, अमुचे ज्ञानेश्वर माऊली, अमुचे ज्ञानेश्वर माऊली. गाव घेई अलंकापुरी, नाव घेई अलंकापुरी, नाव घेई अलंकापुरी, नाव घेई अलंकापुरी. आ
आरती आरती.
ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल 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 माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव रंगदेव माते तुझा.
तर आता आम्ही साखरप्यातून परतीच्या प्रवासाला निघालो आहोत. हळूहळू दर्शनाकडून भजन केलेलं थोडंसं. आता वाटेला लागलोय. आता वाजले अडीच वाजून गेले, दोन एकोणीस.
दोन एकोणीस.
तो हळूहळू निघालो परतीच्या प्रवासाला. तर चला.